नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 12 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2920 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2550 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 1982 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2900 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5988 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4494 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4470 रुपये. तर हे होते आजचे लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.